अंबिका चौकात भीषण अपघात, समाजसेवक हितेशदादा बनसोड व हितज्योती फाउंडेशनची टीम मदतीला, मात्र बादल नाकाडे यांचा दुर्दैवी अंत. सावनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंबिका चौक परिसरात मंगळवारी दुपारी बारा वाजताच्या सुमारास एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. येथे झालेल्या भीषण अपघातात बादल नाकाडे या तरुणाचा मृत्यू झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच समाजसेवक हितेशदादा बनसोड आणि हितज्योती फाउंडेशनच्या टीमने तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतीचा हात दिला. मात्र नियतीला काही वेगळेच मान्य होते. मिळालेल्या माहितीनुसार बादल नाकाडे हे आपल्या एम एच चाळीस ए डब्ल्यू एकोणऐंशी चौपन्न एम एच चाळीस ए डब्ल्यू एकोणऐंशी चौपन्न क्रमांकाच्या होंडा दुचाकीने जात असताना अंबिका चौकाजवळ त्यांचा अपघात झाला. घटनेचे गांभीर्य ओळखून समाजसेवक हितेशदादा बनसोड आपल्या हितज्योती फाउंडेशनच्या टीमसह तातडीने तेथे पोहोचले. त्यांनी जराही वेळ न दवडता जखमी बादल यांना उचलून पुढील उपचारासाठी नागपूरला हलवण्याची व्यवस्था केली. दुर्दैवाने जखमींची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याने नागपूरला नेत असतानाच वाटेत त्यांची प्राणज्योत मालवली. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार रस्त्यावर अस्ताव्यस्त उभ्या असलेल्या एम एच चौतीस बी झेड चौवेचाळीस शून्य एक या क्रमांकाच्या अशोक लेलँड जड वाहन जड वाहनामुळे हा अपघात झाला. हे वाहन वेकोली संबंधित असल्याचे बोलले जात आहे. अंबिका चौक परिसरात अशा प्रकारे जड वाहने कोणतीही काळजी न घेता रस्त्यावरच उभी केली जातात, त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होतो. याच निष्काळजीपणामुळे आज एका तरुणाचा नाहक बळी गेला असा आरोप संतप्त नागरिकांनी केला आहे.
आता मी
समाजसेवक हितेशदादा बनसोड आणि त्यांच्या टीमने दाखवलेल्या तत्परतेचे कौतुक होत असले तरी तरुणाचा जीव वाचू न शकल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अंबिका चौक आता अपघाताचे केंद्र बनत चालले असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. सावनेर पोलीस ठाण्यात या प्रकरणाची नोंद घेण्याची आणि पुढील तपास करण्याची प्रक्रिया सुरू आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
सरकार.